जरी तुझो बंगलो असलो, चाय वाटून झाली असली तर आम्हाला डिस्टर्ब होतोय, बाकी काय नाही. काय करा, रुपावली झाल्यानंतर चाय द्यावं असं. हा तर आई आज बुवा सुंदर घर आ, आज एवढी एकी बघायला आपण, पण बुवा ही सगळं आई वडिलांची पुण्य आहे, बाकी काय नाही, बरोबर की नाही? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वर्गलोक मृत्यूलोक पाताळ लोक तीन लोकाचा स्वामी बुवा आज आई विना भिकारी आहे. कारण जगाच्या कुठल्याही बाजारात जा, तुम्ही सगळ्या खरेदी करू शकतास, पण आईची माया आणि बापाचा प्रेम कधी खरेदी करू शकत नाही. बुवाने सांगितलं नाही की बॅनरवर तुझ्या वडिलांचं नाव नाही. ओय काय म्हणजे हे का काय वाटला, कसलो प्यवता बघलास मकड माझी नाही ह्याची बारी बघलास तुम्ही कधी नाही ना? तेव्हाच ह्यो प्यावता समजला. आता देवगडा बिवगडा त्याका घेऊन येवा, ह्यो गप असता अगदी असं चोरासारखं बसलेलो, काय बोलणार ना त्याका माहिती आहे इकडं काय आहे. होय म्हणता मी स्टँडर्ड लेवलचो बुवा. हं. तू म्हणजे ह्या जी म्हटलान कुणी त्याका आधी माझ्या समोर आण. ह्या तुका आधी स्टँडर्ड लेवलचो म्हटला म्हणजे माका हसा येता तुझ्या खरोखर. आता माका तुझा खरोखर हसा येता, म्हणजे मी तुका बाबा हे का डोका हा असा तरी म्हणवते, पण आता माका तर वाटतच नाही का. हा? म्हणजे आज जो काय ह्यो प्यावता ना, हो ऐका हो, म्हणजे मी कशा बोलू हो, रुपाली चालू असताना वाटत तिकडे तिकडे फिरवतास. हॅलो, चाय बंदच करा, होय आम्हाला डिस्टर्ब होतो इकडे. असा बुवा तुमका थंडीसाठी पंखे लावूचे ते, पण काय करणार, पैसे अकडे उडवतो माझ्याकडे असो. तर श्री तुषार तांबे उर्फ चिंट्या जोईल बुवानी घुमावल्याने तुम्ही पण पेटवा. होय होय, आशीर्वाद रुपये एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने. पण कोणाक पेटवू तर सांगलास ना, वातावरण पेटवू की बुवाक पेटवू? कारण बुवाक पेटवू तर त्याची तिथं शेडो बघू हो काय तो. राहुल आणि जयेश यांचा पुतण्या क्रियांश तांबे यांच्याकडून आशीर्वाद रुपये एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. म्हणजे असं तर वडिलांचं नाव ब विषय कसो आज ह्या बॅनर तुमका हय दिसता.
तर आज ह्या बॅनर तुमका हय दिसता, पण उद्या ह्या बॅनर बॅनर खंय असतात काय माहिती आहे? होय होय, बरोबर की नाही बुवा? कारण ह्याच बघा गणपती अकरा दिवस अगदी तिची सेवा केली जात तरी, पण एकदा विसर्जन झाला तर मुंबईसारख्या ठिकाणी बघा जावा काय हालत आहे. हा तू तरी ह्या सांगू नये असं माका तरी वाटतं, कारण एका बारी एक बुवांच्या वडिलांचं नाव बदलला होता. व अख्खा आयुष्य बदलला तरी चालत, पण ज्याच्यामुळे आपलं आयुष्य त्याचं नाव कधी बदलता कामा नये. आणि ह्या आम्ही सांभाळता, त्याच्यामुळे अशा ठिकाणी आम्ही कधी नावा देत नाही. आपला तिकडं सूर्याचा काय भुर्जा झाला तरी माका काय प्रॉब्लेम ना. हो करू दे करू दे काय तो, मी पण बघतोय. असो तर माझा काय बाबा प्रॉब्लेम नाही, पण आपल्या वडिलांचं नाव कुठे बदलता कामा नये. तू माहिती आहे ना, होतच ना बारीक त्या तुझ्या वडिलांचं नाव बदललेला, ती प्रिंटिंग मिस्टेक होती, पण माझ्यासारखं तो गेलोच नसतो. बरोबर सांगतोय. तू का निर्लज्जासारखं गेलो बारी एक माका समजला नाही. हा आणि म्हणता स्टँडर्ड लेवलचो, मग तू तेव्हा स्टँडर्ड तुझो खंय गेलो? तू स्टँडर्ड लेवलचो बुवा ना, मग तुका झाट म्हणजे माका वाटतं झापकन ह्या बदलला नाही असता बॅनर, मग तेव्हा स्टँडर्ड तुझं गेलो खंय? ह्या दुसऱ्याक सांगूक नको, आपण तेवढं स्टँडर्ड स्वतः ठेवा. तर लिहू दे, त्याच्यानंतर परत काय मी नाही होय. माका तुम्ही बघलाच नाही, बाकी विषय एवढोच आहे, आजच बघतास त्याच्या जोडीदार. हो असं तर एक एक विषय भागवीत घेतोय. आणि मी सांगले की ह्या मंदिर हा तर हो हंगा डोळे फुटले होते. आता मी जर ह्यांका म्हटलं ना की घरातली माणसं म्हणजे बुवा देव होत, कारण गाव आज वाडी एखाद्या घरात सपोर्ट करता बुवा, त्याच्यासाठी त्या घर आधी चांगला लागता, बरोबर की नाही? कारण बाकीच्या बाकीच्या ठिकाणी जर गेलास ना, बाकीच्या ठिकाणी जर गेलास तर तुम्ही अकरा दिवसाचे गणपती झाले की तुझा तिकडं आरती असो नाही तर भजन असो, तुझ्या घरी तू कर. पण आज हई एकटं ये म्हणून तुका मी शालेचं सांगले की एवढं सन्मान तुझं दोन वर्ष आणतात तुका. हा घर ह्या चांगला वाटता. ह्या वाक्यासाठी आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय. मंडळाचे नाव कसा? तनिष तनिष तांबे. आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तेव्हा पण तू असा म्हणशी काय रे काय म्हणजे माका माहितीच ना, माझे डोळे फुटले. तुझे डोळे फुटले नाही पण तुझ्या सवयी माका माहिती आहेत बाबा, तुझे डोळे उघडे नसतात म्हणून तुका सांगायला लागता.
हा? होय काय प्यावता म्हणजे मी आपलं इकडं गप बसलोय म्हणून आपला कसा गेल्या वर्षी अखिलेश फाळके बुवानी माका वाटतं ह्याच वर्षी की गेल्या वर्षी म्हटलं एकामेकाक न बोलता म्हणता बारी केला म्हणजे काय फुसकुला मारलास की काय? हा एकामेकाक न बोलता बारी केलास की म्हणजे हे का काय हलक्यातच घेतलं नाही माका फुसकुले मारी होतास की काय लोका? हा म्हणजे त्यांनी फुसकुले मारलेली तू ऐकायची, की काय बोलायचं नाही की ते गोमूचो खेळ केला होता शिगम्यातलो, फक्त गाणी म्हणवायची बाकी काय बोलणार ना. बाकी बुवांचा आवाज मस्त आहे, बाकी काही विषय नाही. होय होय. आणि एक एक विषय भागवीत घेऊया. त्यातलं शोधून घ्यावं.
भारी बुवा रे, घ्या घ्या.
हा असं एकामेकाक म्हणता न बोलता बारी केला बुवा तशी होऊ शकता, मीही करू शकतोय, बरोबर की नाही. पण तुझं असो मुकुंद चिंदरकर आणि सीताराम चिंदरकर व मस्त चालला, ठीक आहे. आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा तर कुठे होते मी? एकामेकाक म्हणता न बोलता बारी केलास बुवा, त्या बारीतून आजच्या बारीचा काय संबंध जवळजवळ तरी नाही असा माका तरी वाटतं, कारण तेव्हा अखिलेश फाळके बुवा होते, मी नव्हतोय. होय काय परिस्थिती होती माका माहिती नाही, बरोबर ना. त्यामुळं पाठचा मोठेपण सांगत राहू नको, आज काय करशाल त्याच्यावर अवलंबून. आज तुमका कसा वाटला की इकडनं बक्षीस सगळा नाव यश चिंदरकर आशीर्वाद रूपी एकावन्न रुपयांचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने स्वीकारतोय स्वीकारतोय, धन्यवाद. म्हणजे माका ह्याचे मायबाप सुजनांका एवढाच सांगूचा, म्हणजे ह्याका कसा या गाणं म्हटलं की शंभर रुपये, दुसरा गाणं म्हटलं की शंभर रुपये, ह्याका कसा वाटला सगळा ह्याकाचा. माका तुमचे पैसे नकोत, माका फक्त तुमचे आशीर्वाद द्यावा बास, बाकी माका दुसरा काय नको. समजला? फक्त काय की साथ द्यावा, म्हणजे एकलो टाकू नको माका. हा हा फक्त एकलो टाकू नको असो. तर आता जा काय बुवा घडता या कलियुगामध्ये या भगवंताचं नामस्मरण कुठे होते मी, भगवंताचं नामस्मरण की आई वडिलांची सेवा. कारण आज या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण का? प्रथमेश उर्फ पिंकू तांबे बुवा शिवाजी महाराजांवरती पोवाडा म्हणा. ओके, संदीप पुजारी बुवांसाठी हे आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय, मी स्वीकारू शकतोय ना असं. म्हणजे पोवाडा कोण म्हणणार, पुजारी बुवा म्हणणार की?
हा असं विषय आपलो.
त्यांची एक कला म्हणून तुम्ही एक म्हणा पोरानो म्हणायला
हा कारण कसा आता बघा बुवा, आम्ही पण काय विदाऊट गुरुचे बनावट चेले तर नाही आहोत.
नाही नाही म्हणून नाव घेतलंय, म्हणून नाव घेतलंय.
त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि म्हणजे माका सांगूची गरज नाही.
नाही.
असो तो काय विषय राहुलो बाजू. तर आज या कलियुगामध्ये बघा भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं नामस्मरण काय करा, एवढं सुंदर देह भगवंतानं आपल्याला दिला ना बुवा, पण एक रुपये कधी आपल्याकडनं घेतला ना काय? नाही ना. आता काय झालं म्हणजे माका सपोर्ट नाही वाटता. हा असं का?
हे बघ, इथे दे.
हा चिन्मय तिर्लोटकर सुंदर कोकण गाणं म्हणा. ओके, गजरात नक्की हे फरमाईश पूर्ण होणार. फरमाईश लक्षात ठेवा. तर माका बघू दे, माका सपोर्ट नाही की हा ना, नाही तर तांबे कुट परिवार आहे, माका सपोर्ट करणार नाही असं तसा बुवा होणार नाही. पण कसो त्यांनी अजून माझा अंदाज घेतलेला नाही की तुका किती फॉलोवर बघ. हा
आता अंदाज दिलो आता.
आता येलो ना. हा असो. तर आज म्हणजे काय घडतं आता बघा, तर आई वडिलांची सेवा आणि त्याबरोबर भगवान परमात्म्याचं नामस्मरण. एक आजोबा होते, तुमका सांगतोय नामस्मरण काय करूचा, की एक आजोबा होते ज्यांचा हार्टचा बुवा ऑपरेशन होता. हार्टचं ऑपरेशन नीट आहे का? हार्टचं ऑपरेशन होता म्हणून ऑपरेशन झालं बुवा, तीन तास ऑपरेशन चालला, तीन तास ऑपरेशन चालला आणि जसे ते आजोबा बरे झाले तसे डॉक्टरांनी आठ लाख रुपयाचा बिल त्याच्या हातात आणून दिला आजोबांच्या. बिल बघून आजोबा रडूक लागले हो. आजोबांका वाईट वाटला त्या बिल बघून. तेव्हा डॉक्टर म्हणाले, आजोबा काय झालं, रडताय कशाला, बिल जास्त आहे का तुम्हाला, पण तुम्ही रडू नका, थोडे कमी द्या, पण तुम्ही रडू नका. तेवढ्यात ते आजोबा म्हणाले की ह्या आठ लाख रुपये म्हणजे माझ्यासाठी कायच नाही, मी खूप श्रीमंत आहे म्हणून सांगलं नाही, मी खूप श्रीमंत आहे, हे आठ लाख रुपये म्हणजे माझ्यासाठी कायच नाही, फक्त मी रडते ह्या गोष्टीसाठी की तीन तास माझं ऑपरेशन चालला, तीन तास फक्त तुम्ही माझं हृदय सांभाळला, तीन तास, आणि त्याचा बिल तुम्ही आठ लाख रुपये घेतलास. मग मी विचार ह्या गोष्टीचा करतोय की मी जन्मा केल्यापासून आतापर्यंत त्या भगवंतानं माका सांभाळला, पण एक रुपयाचा बिल माझ्याकडनं कधी घेतला नाही, बरोबर की नाही? एक रुपयाचा बिल कधी माझ्याकडनं घेतला नाही, एवढं सुंदर मानव देह दिला. आज बघा दहा दरवाजे या देहाला, नऊ दरवाजे या देहाला, दहावा तो बंदिस्त, आणि ह्यो दहावो दरवाजो ह्या म्हणजे ह्या मस्तका, बरोबर की नाही? ता खोलूसाठी फक्त गुरु नावाची किल्ली, बाकी दुसरं पर्याय नाही. तसे बारा दरवाजे पण जाऊ दे, प्र-, प्रख्यात असते तुमका माहिती, पण माझ्या अभ्यासानुसार तरी माका बारा माहिती आहेत. असो
तो येता काय तर मग कळता.
आई एकविरा ग्रुपकडून आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच सूरज बुवा, तुम्ही जोईल बुवांची उडवा, मी तुमका पैसे उडवीत राहतो. व तुषार श्री तुषार तांबे आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय. बघ
ह्यांची भांडणं होती.
हो काय नाही होणार मी कसं काय. तर आज या कलियुगामध्ये पोवाडो सांगलास त्या छत्रपती शिवाजी महाराजांची पदस्पर्शाने पावन झाली पुण्यभूमी. पण ह्या पुण्यभूमी पुण्यभूमीमध्ये आज घडता काय व चार चार पाच पाच वर्षांच्या मुलीवर बुवा अत्याचार केला जाता, बरोबर की नाही? त्यांचे विचारही घेणं गरजेचा. छत्रपती शिवाजी महाराज मंडळी जन्माला नाही आले, हो मोठं गैरसमज आपलं. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला नाही आले, त्यांना तसं घडवलं गेलं. एकदा छत्रपती शिवाजी महाराज बुवा तमाशा बघण्यासाठी गेले असता ही बातमी जिजाऊ मासाहेबांना समजली आणि
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. तर ही बातमी जिजाऊ मासाहेबांना समजली आणि व खूप वाईट वाटलं. तेव्हा जिजाऊ मासाहेबांनी त्या तशा तमासगिरीचा वेश धारण करून दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वाट बघत राहिला राहिले.
लिहून घे काय ता.
हा तर जिजाऊ मासाहेब त्या छत्रपती शिवाजी महाराजांची वाट बघत राहिल्या. आता राजे येतील आणि राजे आले आणि त्या तमासगिरीच्या वेशामध्ये हे आऊसाहेबांना बघून महाराजांच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा महाराज म्हणाले, आऊसाहेब तुम्ही हे काय घातलंय, तुम्ही हे काय घातलंय काय? तेव्हा आऊसाहेब म्हणाले, का शोभत नाही मला हे. जिकडे तुम्ही बघायला गेला होता तिकडे सुद्धा स्त्रीच होती आणि इकडे सुद्धा स्त्रीच आहे. त्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावर एवढं परिणाम झालं की त्याच्यानंतर जगाच्या पाठीवर असंख्य राजा होऊन गेले. जगाच्या पाठीवर असंख्य राजा होऊन गेले. त्यांच्या दरबारात स्त्रीला नाचवलं गेलं, पण या जगाच्या पाठीवर एकच राजा होऊन गेला, त्याच्या दरबारात स्त्रीला वाचवलं गेलं. हे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हो काय कायदा होता माझ्या राजाचा, नव्हत्या कलम नव्हता कायदा तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर बसले होते माझे छत्रपती शिवाजी राजा, माझे छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. गजरात नक्की पोवाड्याची फरमाईश तुमची पूर्ण करतलय, बाई काही विषय नाही. बाकी आता ज्या कलियुगामध्ये ज्या काय चालत इला आज गणराया फक्त माका एवढा सांगोचा बुवा, माकाही तुमका न बोलता बारी करू शकतोय, करूया काय? तयारी आहे तुमची? बघा काय करूया ना, एकामेकांक न बोलता.
न बोल चाला.
अट्टी कट्टी
कट्टी कट्टी.
आणि बट्टी बट्टी.
तर त्या गणरायाक माका सांगोचा की ह्या कलियुगामध्ये कोरोनासारखी महामारी इली बुवा, चांगली चांगली लोक हसत हसत बुवा नजरेच्या आड झाली, बरोबर की नाही? तशी महामारी कधी येता कामा नये, तो लॉकडाऊन बिकडाऊन बुवा. जेव्हा प्रभू श्री रामचंद्र वनवासात गेले तेव्हा राजाची कन्या सीतामाता बुवा हसत हसत वनवासात गेली. पण आता जसा घडात काय, जेव्हा आत्ता तो राम जो क्वारंटाईन चौदा दिवस झालो, माऊली बघलेला पण नाही चौदा दिवस तिकडे लांब लांबनाच बघी, बरोबर की नाही बुवा?
क्या?
ह्यो काय पण कोरोनान आपल्या केवढा शिकवला की आपला कोण आणि परका कोण, बरोबर की नाही बुवा? कोरोनान आपल्या आपला कोण आणि परका कोण शिकवला. जोईल बुवांका असं सोडू नको. विद्या विद्याली तांबे, हा विद्याली तांबे आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि त्याचबरोबर आता इलेली महागाई ती गणराया कमी कर, कारण प्रमाणाच्या बाहेर झालं हो सगळा. पहिला माका वाटतं पोरगो शाळेत जायचो असलो तरी नवस बोललो जायचो, बाबू शाळेत जाऊन दे, बाबू पास होऊन दे. आता बोलत नाही, बोलती कसे नारळ साठ रुपयान झालो माऊली. तो नवस आता महागात पडता, तो बाबू नाही शाळेत गेलो तरी झाला, बरोबर की नाही? महागाई वाढली बुवा. पहिला पहिलो काळ असं होतो बुवा, आता हे फोन बी निले, बरोबर ना? आता हे फोन बी निले, पण तेव्हा टेलिफोन होते. एक रुपये वरच्या चाचीत नाही एक रुपये टाकायचो आणि फोन करायचे.
Coin box.
हा किटकॅट, हा
कॅट पण दिला प्रेमात.
तांबे परिवार यांच्याकडून आशीर्वाद रूपी हे किटकॅटचे चॉकलेट आलेलं आहे. प्रेम कसा हो? हा? अर्धा देव नाही, पुरावा तर तसा घेऊ शकता, कारण माझा पण तुमच्यावर प्रेम आहे ना. नको नको का?
लव यू बोला.
हो स्टँडर्ड लेवल मध्ये चॉकलेट पण घेऊ नाही ना, असं पण विषय असू शकता. रागावणार तो बाबा, ताकद.
म्हणते, रडू नको बाळा, ए, रडू नको बाळा, जाते म्हणा आला शंभर रुपये इले.
हो हो तो आता कसलो लाल झालो पण बघा, एक मंडळी एक वाक्य बोलवता की रागात बोलणं म्हणजे ताकद नाही, रागात एखाद्या बोलणं म्हणजे ताकद नाही, पण राग इल्लो शांत करण्यासाठी ताकद लागते आणि ती माझ्याकडे आहे, ती ह्याच्याकडे नाही. ह्याच्याकडे फक्त स्टँडर्ड आहे, बाकी ह्याच्याकडे काय नाही. असो तर यमन राग बुवानी आळवून दाखवला नाही म्हणजे माका काय मी असेच इकडे तिकडे स्वर मारलं, कोणा खाली समजला. पिंटू तांबे आशीर्वाद रुपये एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. म्हणजे कोण भजनी कलाकार असतात
सगळे तिकडे.
सगळंच ना. मग पहिलं बी जो राग आळवलंय ना, म्हणजे काय इकडे तिकडे खायचे पण स्वर नाही माहिती आहे ना.
माहिती आमका माहिती हो. पण वाजपेच होय.
ना हे स्टँडर्ड लेवलचे बुवा ना, त्याच्यामुळे आम्ही काय केलं तर त्या कसा जरा छोटा वाटता हो. रागाची आळवणी बरोबर ना, वळवणी. तर बुवा आमका एवढा नाही हा. आमका तू येत रे बाबा. हा, थांब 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 बाबू. आशीर्वाद एकशे एक रुपयांचा पारितोषिक आले विजय तांबे यांच्याकडून. तर हा दोनशे एक रुपयाचा कसा अं, असो. तर कुठे होते मी? काळ. आज काळ बुवा बगड बिघडत चाललो. पहिलं बुवा मोबाईल होते, आता टेलिफोन इले. म्हणजे पहिले टेलिफोन होते, आता मोबाईल इले, बरोबर की नाही? पण ह्या स्मार्टफोनच्या दुनियेत पोरा एवढी स्मार्ट झाली, पण आपल्या घरातले आई वडील घरा घरातले आई वडील बुवा जिओच्या मोबाईलसारखे कोपऱ्यात पडून असतात. मग त्या आई वडिलांची सेवा करणं गरजेचं. आज सगळा बदलत चाललेला. टेलिफोन बुवा एक रुपये टाकलो की फोन लागायचो ट्रिंग ट्रिंग. तो उद्या एक मिनिट एक मिनिट झाला, एक मिनिट झाला की तो फोन वाजवाक लागायचो, टॉय टॉय करूक लागायचो, बरोबर की नाही? की परत तुका पुढचा बोलायचा असला तर परत एक रुपये टाकूचो, बरोबर ना? ती बुवा मजा वेगळी होती. अख्ख्या वाडीत एक फोन असायचो, अख्ख्या वाडीत. एखाद्या एकदा मिस कॉल देऊचो असलो ना, एखाद्या एकदा मिस कॉल, तर तो फोन उकलूच्या अगोदर आपल्या फोन कट करूचो लागला लागायचो, बरोबर की नाही? तो फोन कट केलो की लगेच खालच्या बोकात परत पैसे बाहेर यायचो. मग ती मजा होती. पण तेव्हा अज्ञान होता, पण मंडळी समाधान होता, बरोबर की नाही? आता विज्ञान असून पण मंडळी समाधान नाही. तेव्हा का आला? हा मिस कॉल झाले असो. तर नंतर वाउचरचा जमाना येलो. वाउचर खोडून रिचार्ज मारूचा, त्याच्यातलो एखादा आकडो खोडलो की सगळा रिचार्ज गेला. म्हणजे असा सगळा बदलत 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 चालला बुवा. आम्ही माका वाटतं शाळेत असताना तेव्हा ते टायर असतात बघा मोटरसायकलचे टायर, ते अख्ख्या वाडीत घेऊन फिरायचे. काठी घ्यायची आणि हम्म अख्खी वाड बुवा. मोबाईल नव्हतो तेव्हा, तेव्हा हे खेळ सगळे माहिती होते. टायर फिरवणं, लपाछपी खेळणं, विटू दांडू खेळणं, दाता दाटीचे गेम, डॉक्टर डॉक्टर खेळणं, वा असं म्हणजे असे सगळे गेम माहिती होते बुवा. आताचे आताचे पोरांका ते काय माहिती नाही. हा पहिला झेडपीच्या शाळेत याकच पुस्तक तीन वर्ग वापरायचे. म्हणजे नववी वालो वापरून झालो की आठवीत असणारो परत नववीत गेलो की त्या पुस्तक वापरी, सातवीत असणार असणारो आठवीत येऊन नववीत गेलो की परत त्या पुस्तक वाचवी वाची. म्हणजे आठवी वाल्यांचं पुस्तक म्हणजे फरसाणासाठी जे एखादा पान फाडला ना, पाठच्या दोन वर्गांका माहितीच नाही धडो कधी येलो, अलेक्झांडर कधी जन्मलो? छे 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 छे, डायरेक्ट मृत्यू वाचलो आम्ही. छे छे, अलेक्झांडर कधी आला? छे छे, मी गावाच्या बाहेर होतो, गावात कोण येता माका माहिती नाही. म्हणजे असा बुवा. तेव्हा माका वाटतं मोठ्या भावाची हाफ चड्डी बारको बॉल बारको भाव घालायचो, बरोबर की नाही? हा असो काळ होतो बुवा. म्हणजे माझ्यासारखं जर किडबिडो कोणतरी असलो ना तर बारीक मोठ्या भावाची ती हाफ चड्डी माझ्यासाठी म्हणजे फुल चड्डीच व्हायची. सचिन तांबे यांच्याकडून खास फरमाईश, आई तुझा डोंगर. ओके, त्याच्यावरून आशीर्वाद रूपी एकशे एक रुपयांचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बाकी तसे बुवा काय बोललेले नाहीत. रूपावलीला सुरुवात करतोय, जास्त वेळ काय घेत नाही. मग आता गजराक बघूया. बुवाने आता माका वाटतं हो काय कसा करूचा, एकामेकाक न बोलता बारी करूचा. बोला असं काय नाही, माझं काय असं स्टँडर्ड बिल्डर काय नाही, मी आपलं साधो बुवा, तुम्ही काय बोललास तरी चालू शकता. हा आणि काय म्हटलं नाही होता की वाणी नीट हवी. असू दे असू दे. आ आ रूप सावळे सुंदर सुकुमार, रूप सावळे सुंदर सुकुमार, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार. हा पंढरीचा राणा तो हा पंढरीचा राणा. नकळे योगी यांचा ध्यान, नकळे योगी यांचा ध्यान. रूप सावळे सुंदर सुकुमार, रूप सावळे सुंदर सुकुमार सुकुमार. पितांबर शोभे वैजयंती, पितांबर शोभे वैजयंती. माता मुकुट शोभे दीप्ती, माता मुकुट शोभे दीप्ती. रूप सावळे सुंदर सुकुमार, रूप सावळे सुंदर सुकुमार सुकुमार. एका जनार्दनी ध्यानाचे ध्यान, एका जनार्दनी ध्यानाचे ध्यान. विठे पाऊले पाऊले समान, विठे पाऊले पाऊले समान. रूप सावळे सुंदर सुकुमार, रूप सावळे सुंदर सुकुमार सुकुमार. रूप सावळे सुंदर सुकुमार, रूप सावळे सुंदर सुकुमार.
कार्यक्रम खूप खूप सुंदर आहे. आम्ही असोड, तालुका दापोली, दा असोड ना. सुतार कोण कुठे आहे? सुतार कोण पुढे आहे ना? आलो होतो तिकडेपर्यंत. म्हणजे मग तू आता दिल्लीला जाऊन दिलास तर मी काय करू? असो तर.